madha loksabha मतदारसंघातून उमेदवारी मागूनही डावलल्यानं भाजपवर नाराज झालेले अकलूजचे धैर्यशील मोहिते पाटील व फलटणचे संजीवराजे नाईक निंबाळकर या दोघांनीही माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची तुतारी हातात घेण्याचा अंतिम निर्णय रविवारी घेतला असल्याचं समजतंय. महाविकास आघाडीकडून उमेदवारी कुणालाही मिळो, प्रामाणिकपणे एकमेकांना साथ द्यायची असा शब्द या दोन्हीही परिवारांनी एकमेकांना दिलाय. त्यामुळे माढा मतदारसंघातून शरद पवार यांचे पूर्वाश्रमीचे सवंगडीच भाजपला चितपट करण्यासाठी मैदानात उतरणार आहेत, यावर शिक्कामोर्तब झालाय. अकलूजमधील शिवरथार इथं रविवारी मोहिते पाटील व नाईक निंबाळकर बंधूंची बैठक पार पडली. विशेष म्हणजे शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस आमदार जयंत पाटील व पुरोगामी संघटनेचे प्रदेश अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनीही या बैठकीला उपस्थिती दर्शवली. माढा शेकापला सोडण्याची मागणी केली. भाजपनं उमेदवारी नाकारल्यानं बंडाच्या पावित्र्यात असलेल्या धैर्यशील मोहिते पाटील यांनी महाविकास आघाडीकडून लढावं यासाठी कार्यकर्त्यांचा दबाव वाढलेला आहे. त्यातच रामराजे नाईक निंबाळकर यांचे बंधू संजीवराजे नाईक निंबाळकर यांचंही नाव महाविकास आघाडीकडून पुढे आणलं जात आहे. याच पार्श्वभूमीवर ही बैठक झाली. आता माघार नाही असं सांगत धैर्यशील मोहिते व संजीव राजे या दोघांनीही निवडणूक लढवण्यासाठी इच्छा व्यक्त करत भाजपला आव्हान देण्याची तयारी दर्शवलेली आहे. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर धैर्यशील मोहिते पाटील यांनी धाडस दाखवत तुतारी हातात घेतली तर त्यांना मनापासून साथ देऊ असा शब्द नाईक निंबाळकर बंधूंनी दिलाय. तर माढ्याच्या मैदानात संजीवराजे उतरले तर त्यांना त्याच ताकदीनं मताधिक्य देण्याची ग्वाही मोहिते पाटील परिवाराने दिली. इच्छुक धैर्यशील मोहिते व संजीव राजे या दोघांचीही नावं शरद पवार यांच्याकडे पाठवण्यात आली असून दोन दिवसात यापैकी एका नावावर शिक्कामोर्तब होणार आहे. माजी मंत्री स्वर्गीय गणपतराव देशमुख यांचे नातू डॉक्टर अनिकेत देशमुख यांचंही नाव या मतदारसंघातून चर्चेत येत आहे. आमदार जयंत पाटील यांनी तशी जाहीर मागणी केली होती. या बैठकीत अनि अनिकेत देशमुख यांच्याही नावाबाबत चर्चा झाली असून त्यांचं नाव शरद पवार यांच्याकडे पाठवण्यात आलेलं आहे. loksabha दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.